हजारों लाखों माचिस की तिलियां बनती है. एक पेड़ से हजारों लाखों माचिस की तिलियां बनती है, लेकिन एक माचिस की तिली हजारों लाखों पेड़ों को जला के राख कर दे सकती है. उसी तरह अपने दिमाग में एक भी अगर निगेटिव सोच आई तो अपनी सारे सपनों को जला के राख कर दे सकती है. आज मला सांगा ना की आमदार राजन साळवी साहेबांनी गेल्या पंधरा वर्षात जो विकास कामाचा निधी आणलाय गावाकडे, ते का नाही लोक सांगत आहे? ते का सांगत नाही? आपण फक्त निगेटिव्ह फक्त सांगतोय की अमुक माणूस बोलला की आमदार राजन साळवी साहेबांनी विकास केला नाही. आमदार कसा असावा? दोन दिवसापूर्वी ब्लॉग टाकलाय की आमचा कार्यसम्राट आमदार राजन साळवी साहेबांबद्दल किती लोकांनी बघितला? आपण प्रेम करतो असं म्हणतो, प्रेम नल दमयंती सारखं असावं, प्रेम राधाकृष्णासारखं असावं, प्रेम मुमताज शहाजहान सारखं असावं. नुसतं नस कापली म्हणजे प्रेम होत नाही. प्रेम मनापासून करावं लागतं. बेंबीच्या देठापासून उगाच बोलतो का हो? माझा प्रत्येक ब्लॉग बघा, आमदार राजन साळवी साहेबांच्या समर्थनार्थ बोलतो. काल परवापूर्वीचा जो ब्लॉग आहे ना, त्या दोघांची आणि त्या नागरेची पण मी पूर्ण हवा काढली, कारण बोलता यायला पाहिजे हो. तुम्ही नुसतं आपलं हित होईल, विकास काम होईल हे विषय नाही हो. आपल्या आमदार साहेबांना प्रत्येक घराघरात पोचवा. तेरा साडे तेरा कोटीचं नुकसान त्या माणसाचं केलं, तुम्हाला माहिती आहे का? ह्या मिंदे सरकारने साडे तेरा कोटी रुपयाचा निधी आमच्या आमदार साहेबांचा थकवला आहे. हे का नाही आपण बोलत आहे लोकांपर्यंत? साडेचारशे कामं छोटी मोठी लांजा साखरपा आणि राजापूर विधानसभा मतदार क्षेत्रात हो झाली नाहीत का? तर साडे तेरा कोटी रुपयाचा निधी त्या गद्दाराने आपला थकवला. हे आपण सांगत नाही. माझ्याकडे खूप काही विषय असतो, पण मी आमदार राजन साळवी साहेबांसाठी एवढा गरम असतो ना हो साहेब. अहो गरम राहा, हे हे वेगळं रसायन होतं हो, गांडू नाही. आपल्याला गुंड व्हायला पाहिजे वेळ प्रसंगी. कारण हे कसं माहिती आहे माहिती आहे की गांडूची अवलाद होती ना तर गेले एवढं. अहो आमदार कसा असावा याच्यावरती पण माझा लेख येणार आहे. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आमदार साहेबांच्या समर्थनार्थ व्हिडिओ बनवला. माझा आमदारांनी नऊ वाजता नऊ वाजून एक मिनिटांनी तीन एस एम एस केले, अभिनंदन, सुपर हिट, सुपर. मी ते बघितलं नाही म्हणून आमदार साहेबांचा नऊ वाजून चाळीस मिनिट चार मिनिटांनी फोन आला की विलास, जर तुला कुणी धमकीचा फोन आला तर घोडा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा माझा आमदार आहे. अरे आमदाराला तुम्ही घरात पोचवा, नको त्या लोकांना कशाला घरात पोचवताय? माझ्या गावातून चारशे सत्याऐंशी मतं आमच्या विनायक राऊत साहेबांना पडली आणि एकशे तेरा मतं फक्त त्या भाडव्याला पडली. ज्याने पैसे वाटले त्याला फक्त एकशे तेरा मतं पडली आणि ज्याने फक्त निष्ठा सिंपती दिली त्याला चारशे सत्याऐंशी मतं पडली. बोलायला खूप काय आहे, त्यामुळे संदेशजींचं मी खरंच मनापासून अभिनंदन करेन, आभार मानतो. आणि ज्या माणसाच्या डोक्यावरचे केस माझे तर गेलेच आहे, पण नेहमी त्या माणसाच्या डोक्यावरचे केस काढतो. अरे असा संपर्क प्रमुख आपल्याला मिळणं हे आपल्या भाग्यात आहे. आणि कोण साहेबांनी सांगितलं.
मी धन्यवाद देतो माधुरीताईंचं. अरे काय किती जोश आहे बघा त्या रणरागिणीमध्ये, ऊर्जा आहे, एक प्रेरणा आहे. माधुरीताई म्हणजे एक प्रेरणा आहे. त्या सगळ्यांकडून आपण ना प्रेरणा घेऊन जाण्याचं, इथून बाहेर गेलात ह्या चार भिंतीच्या पलीकडे ना सगळं संपलेलं असेल. उद्यापासून नव्हे तर आजपासून आपल्याला कामाला लागायचंय. दोन दिवसापूर्वी दोन मिनिटं बोलतो, कारण कसं आपण गरम आहे, आपल्याला थांबणं म्हणजे माईक ही माझं म्हणजे at the end of my life हे माईक मी कधीच नाही बंद करू शकत. ही ऊर्जा आहे, ही ऊर्जा यांनी दिली आहे आपल्याला. नऊ वर्षाचा असल्यापासून हे बाळकडू घेतोय. आताच दोन मिनिटापूर्वी आपले साहेबांचं नाव काय ते जे डॉक्युमेंट देतात आपल्याला पुस्तक वगैरे, नाही नाही दुसरे साहेब सुर्वे की कोणतरी दुसरे, हा पंडित सरांना भेटलो. पंडित सरांना त्यांच्याकडून सुद्धा काही नवीन गोष्टी शिकल्या. दोन दिवसापूर्वी आपले स्थानीय लोकाधिकार समितीचे चिटणीस अरविंद बिरमुळे साहेबांना भेटायला गेले. त्यांनी काय सांगितलं माहितीये? संघटना वाढेल कशी विलास. आज दोन माणसांना नवीन भेट. ज्या माणसाच्या हातात सामना आहे तो तुझा रेडीमेड शिवसैनिक. आपण करतो का सर? अरे बोलले जाताना चलताना एखाद्याच्या पायात पाय घाल, तो पडला की आपण त्याला सॉरी म्हण आणि त्याच्याकडून नव्याने सुरुवात कर. बाबा गाव कुठला, कुठं राहतो? मी शिवसैनिक आहे, तू सुद्धा शिवसेनेचं काम कर. हे माउथ पब्लिसिटी व्हायला पाहिजे. आपण नको त्या गोष्टीचा फक्त पब्लिसिटी करतोय. इथे मी जास्त वेळ घेत नाही. आमदार म्हणून बघा, विधानसभेच्या मला वाटतं हिवाळी अधिवेशनात दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते? नारायण राणे हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. नारायण राणेमुळे सिंधुदुर्गात गुन्हेगारी वाढली आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा असंवेदनशील जिल्हा म्हणून डिक्लेअर झाला. तुम्हाला हवा आहे राजापूर तालुका? चार दिवसापासून आठ दिवसापासून चालू झाले मारझोड. आपल्याला फक्त आपल्या राजापूर, लांजा आणि साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रात एकच आमदार हवा, तो म्हणजे राजन साळवी साहेब. जो थांबतो इथे. धन्यवाद.